नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रासह देशभरातील विद्यार्थी M B B S B D एसच्या राऊंडनंतर ज्यांचे स्कोअर कमी असतात त्यांचा प्राधान्यक्रम असतो बी एम एस ॲडमिशन किंवा त्याही खाली स्कोअर असेल तर मग बी एच एम एसला ॲडमिशन घेण्याची विद्यार्थी व पालकांची तयारी असते. परंतु इतके सगळे वेगवेगळ्या प्रकारचे राऊंड असतात, वेगवेगळे कोटे असतात, काही ठिकाणी कॅटेगरी बेनिफिट असतात, काही ठिकाणी नसतात. तर या संदर्भानं विद्यार्थी व पालकांचं प्रचंड कन्फ्युजन होतं. कोणी कोणत्या राऊंडमध्ये भाग घ्यावा, कोणत्या राऊंडमध्ये साधारण कट ऑफ काय असतात, कॅटेगरीचे बेनिफिट काय असतात, फीसमध्ये सवलत मिळते नाही मिळते, असे अनेक प्रश्न विद्यार्थी व पालकांना पडत असतात. तर थोडंसं विद्यार्थी व पालकांना ओव्हरऑल कोणते कोणते राऊंड असतात, त्याच्यामध्ये काय फायदे आहेत, हे सगळं समजून सांगण्याचं काम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. त्यामुळं एकूणच जे बी एम एसचे राऊंड यापुढच्या काळामध्ये होतील त्याबद्दल तुम्हाला परिपूर्ण कल्पना मिळेल आणि तुमच्या तुमच्या स्कोअरनुसार आपण कोणत्या प्रक्रियेत भाग घ्यायचा याचा निर्णय तुम्हाला करता येईल. निश्चितपणे या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्यापैकी प्रबोधन तुमचं बी एम एस ॲडमिशनच्या वेगवेगळ्या राऊंड संदर्भात होईल. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तत्पूर्वी एक नम्र आवाहन, पहिल्यांदा जर यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आता बी एम एस आणि B H M S, M B B S B D एसचा पहिला राऊंड ऑल इंडियाचा झाला, त्याला पॅरलल स्टेटचा राऊंड जाहीर झाला होता. तो एक त्याची प्रक्रिया आज जी ते ॲडमिशनची संपेल. आज सायंकाळी ते तर पाच वाजेपर्यंत विद्यार्थी व पालकांना ॲडमिशनसाठीचा वेळ उपलब्ध होता, अर्थात दोन्ही राऊंडसाठी. पण या पॅरलल डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून ऑल इंडियाच्या B M S B H M एसच्या ॲडमिशन संदर्भातलं शेड्यूल जे तर काल पब्लिश झालं. आता सगळ्यात पहिले पंधरा टक्के कोटा डबल ए ट्रिपल सी, पंधरा टक्के प्रायव्हेट बी एम एस कोटा ज्याला आपण ए आय क्यू म्हणूया, त्याच्यानंतर fifteen percent other state quota, त्यानंतर फिफ्टीन पर्सेंट मॅनेजमेंट कोटा, त्याशिवाय eighty five percent state quota, eighty five percent other state quota, असे खूप सारे वेगवेगळे कोट्याचे प्रकार आहेत. तर पंधरा टक्के कोटे जे आहेत वेगवेगळे, तर ते काय ते थोडंसं शॉर्टमध्ये आपण समजून घेऊ. पहिले तर सगळ्यात पहिले पंधरा टक्के डबल ए ट्रिपल सीचा कोटा काय ते समजून घेऊ. पंधरा टक्के डबल ए ट्रिपल सीचा कोटा म्हणजे ज्या डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून महाराष्ट्रासह देशभरातील जे गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजेस आहेत त्याच्या पंधरा टक्के जागा ह्या डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून भरल्या जातात. म्हणजे थोडक्यात काय, तर डबल ए ट्रिपल सीमध्ये जो पंधरा टक्के कोटा आहे यामध्ये शासकीय college, government B M S colleges आणि aided B M S colleges उपलब्ध असतात, पंधरा टक्के जागा.
एडेड म्हणजे काय? तर गव्हर्नमेंटच समजा, सोपं करून सांगतो, समजण्यास सोपं. तर गव्हर्नमेंट आणि एडेड कॉलेजच्या जागा या डबल ए ट्रिपल सीमध्ये पंधरा टक्क्याच्या कोट्यामध्ये उपलब्ध असतात. याची प्रक्रिया कोण करतं? Double A triple C. याशिवाय डबल ए ट्रिपल सीमध्ये अजून दोन कॉलेजेस उपलब्ध असतात, त्यांच्या मात्र हंड्रेड पर्सेंट सीट्स ह्या double A triple C through भरल्या जातात. कोणते कॉलेजेस असतात? तर एक तर असते डीम्ड युनिव्हर्सिटी आणि त्याच्यामध्ये परत सेंट्रल युनिव्हर्सिटीज. तर हे सगळे सीटसुद्धा हे डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून भरले जातात. तर डबल ए ट्रिपल सीमध्ये जे डीम युनिव्हर्सिटीचे सीट भरले जातात, त्यामध्ये again eighty five percent merit बेसिसवर असतात आणि फिफ्टीन पर्सेंट हा एन आर आय कोटा असतो. तर म्हणजे काय? तर कॉलेज त्यासाठी काही जास्तीचे चार्जेस घेऊन देते, ते सीट्स त्या ठिकाणी भरतात एन आर आय कोट्यात, एन आर आय कोट्यामध्ये. म्हणजे पंधरा टक्के डबल ए ट्रिपल सीमध्ये government B M S, aided B M S, hundred percent जे डीम युनिव्हर्सिटी सीट्स आहे तेही double A triple C through भरले जातात, परंतु त्यात एटी फाय पर्सेंट मेरिटवर पंधरा टक्के N R I quota. Central university hundred percent double A triple C through भरले जातात. म्हणजे हा एक ऑल इंडियाचा कोटा आहे, फिफ्टीन पर्सेंट ज्याला आपण म्हणूया. डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून ही प्रक्रिया राबवली जाते. यानंतर आपण वळूया पंधरा टक्के प्रायव्हेट बी एम एस कोटा. आता याच्या बाबतीत खूप कन्फ्युजन आहे पालकांचं. महाराष्ट्रामधले जे प्रायव्हेट बी एम एस कॉलेजेस आहे, ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंटचे कॉलेजेस म्हणतो, याच्या पंधरा टक्के सीट्स ज्या ओपन कोटा ज्याला आपण म्हणूया, त्या पंधरा टक्के वेगळा त्याचं रजिस्ट्रेशन असतं. महाराष्ट्राच्या प्रक्रियेत जात असताना दोन हजार रुपये रजिस्ट्रेशन फीस आणि पन्नास हजार रुपये डिपॉझिट अशा पद्धतीनं बावन्न हजार रुपये भरून या प्रक्रियेत जाता येतं. याचे रजिस्ट्रेशन जेव्हा महाराष्ट्राचं बी एम एसचा पहिल्या राऊंडचं शेड्यूल येईल, चॉईस फिलिंगचं वगैरेच्या दरम्यान, त्या दरम्यान याचंसुद्धा शेड्यूल उपलब्ध होतं. ज्या पालकांना महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन पाहिजे परंतु एटी फाय पर्सेंट कोट्यात त्यांचा नंबर लागत नाही, दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे मार्क्स आहेत, तीनशे प दोनशे साठ मार्क आहेत, तर असे मुलं या fifteen percent private B M S कोट्यामध्ये ॲडमिशन घेऊ शकतात. आणि या ठिकाणी जी रेग्युलर फीस आहे, दोन लाख, सव्वा दोन लाख, अडीच लाख, जी काय कॉलेजची फीस असेल ती फुल फीस भरून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेता येतं. परंतु हे ओपन कोटा सीट असल्यामुळं या ठिकाणी कॅटेगरी बेनिफिट नसतात. विशेष करून आता मुलींच्या बाबतीत फीची सवलत लागू आहे, पण पंधरा टक्के प्रायव्हेट बी एम एसचा ऑल इंडिया कोटा जो आहे त्या ठिकाणी ओपन सीट असल्यामुळं कॅटेगरी बेनिफिट दिले जात नाही. काही कॉलेजेस त्यांच्या त्यांच्या लेवलला फॉर्म भरतात, परंतु तसं ऑफिशियली हे ओपन सीट असतात. म्हणजे काय, तर महाराष्ट्रातल्या प्रायव्हेट बी एम एस कॉलेजेसचा पंधरा टक्के प्रायव्हेट ऑल इंडिया कोटा, ज्यासाठी बावन्न हजार रुपये भरून रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जाता येतं, त्याचे रजिस्ट्रेशन येणाऱ्या काळात उपलब्ध होतील, ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळवले जातील. त्यानंतर पंधरा टक्के अदर स्टेट कोटा. आता जसं महाराष्ट्राचा पंधरा टक्के कोटा आहे तसं अदर स्टेटचाही पंधरा टक्के कोटा आहे. मग तो कर्नाटकचा आहे, तो एम पीचा आहे, तो इतर राज्यांचा आहे. तर या पंधरा टक्के कोट्यात जाण्यासाठी जसं महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन आपण क आपल्याला करावं लागतं, तसंच रजिस्ट्रेशन प्रक्रिया या पंधरा टक्के कोट्यात जाण्यासाठी सुद्धा करावी लागते. तर या संदर्भानं सुद्धा जे तर आपल्याला प्रवेशासाठी प्रयत्न करता येतो. अर्थात पंधरा टक्के कोट्यामध्ये बऱ्यापैकी तुमचा स्कोर असावा, अदरवाईज अलॉटमेंट येत नाही. त्यानंतर पंधरा टक्के इन्स्टिट्यूट कोटा, मॅनेजमेंट कोटा ज्याला आपण म्हणूया, तर या बाबतीतसुद्धा विद्यार्थी पालकांचे बरेच प्रश्न असतात. मग याच्यातून गेलं तर कॅटेगरी बेनिफिट मिळतात का? तर पंधरा टक्के मॅनेजमेंट कोट्यामध्ये किंवा I Q कोट्यामध्ये, ज्याला आपण इन्स्टिट्यूट कोटा म्हणतो, या राऊंडमध्ये ऑफिशियली रेग्युलर फीसच्या थ्री टाईम फीस भरावी लागते. सोपं करून सांगायचं झालं तर दोन लाख जर एखाद्या कॉलेजची ओपनसाठीची फीस असेल तर मॅनेजमेंट कोट्यात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना इंटू थ्री टाईम म्हणजे सहा लाख प्रतिवर्ष अशा पद्धतीची फीस त्या ठिकाणी भरावी लागते. थोडक्यात काय तर सहा लाख इयरली इंटू साडेचार वर्ष म्हणजे साधारण सत्तावीस लाख रुपये तुम्हाला महाराष्ट्राच्या राऊंडमध्ये मॅनेजमेंट कोट्यातल्या ॲडमिशनला भरावे लागतात. आणि या ठिकाणी तुम्ही कोणत्याही कॅटेगरीत जरी बिलॉंग करत असले तरी तुम्हाला कॅटेगरी बेनिफिट या ठिकाणी लागू नसतात, कारण मॅनेजमेंटमध्ये कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही. आता एटी फाय पर्सेंट कोट्याकडे आपण वळूया. महाराष्ट्राचा एटी फाय पर्सेंट कोटा ज्यामध्ये विद्यार्थ्यांना मेरिटवर ॲडमिशन मिळालं तर तुम्हाला तुमचे कॅटेगरी बेनिफिट लागू असतात, फीच्या सवलती लागू असतात. बऱ्याचशा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे रिझर्वेशन आहे, त्यामुळं फीसमध्ये बरीचशी सवलत विद्यार्थी विद्यार्थ्यांना पालकांना मिळते. त्यामुळं पहिला प्राधान्यक्रम जे आहे ते मुलं एटी फाय पर्सेंट कोट्यामध्ये देतात. परंतु ज्यांचा स्कोअर कमी आहे, ज्यांना मेरिटवर महाराष्ट्रात ॲडमिशन मिळेल अशी परिस्थिती नाही आहे, त्यांना मात्र मग पंधरा टक्के अदर स्टेटचा कोटा, पण एटी फाय पर्सेंट अदर स्टेटचा कोटा याच्यामध्ये जावं लागतं. कारण महाराष्ट्रात एटी फाय पर्सेंट कोट्यामध्ये बऱ्यापैकी कॉम्पिटिशन असते, परंतु आपण जेव्हा यू पीमध्ये किंवा कर्नाटकात किंवा एम पीमध्ये जातो तेव्हा बऱ्याचदा आपल्याला तिकडं एटी फाय पर्सेंट कोट्यात रजिस्ट्रेशन करून ॲडमिशन मिळवणं कम्पॅरेटिव्हली महाराष्ट्रापेक्षा सोपं जातं. यू पीसारख्या राज्यामध्ये फीसचं बजेटसुद्धा कमी असतं, त्यामुळं बऱ्याचशा मुलांचा ओढा जो येतो आता या मागच्या एक दोन वर्षामध्ये यू पीकडे वाढलेला आहे. कारण कर्नाटक आणि एम पीचं बजेट आता हे बऱ्यापैकी हायर साईडला गेलेलं आहे, जे की सर्वसामान्य पालकांच्या बजेटच्या बाहेरचा विषय झालेला आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये एटी फाय पर्सेंट को कोट्यामध्ये कोणी जावं की ज्याला साधारण two eighty and above marks आहेत, फा साधारण पाच लाखापर्यंत रँक आहे, अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये एटी फाय पर्सेंट कोट्यात अर्ज करता येतो. ज्या मुलांना दोनशे साठ दोनशे सत्तर मार्क आहेत असे मुलं महाराष्ट्राच्या पंधरा टक्के प्रायव्हेट कोट्यामध्ये ॲप्लिकेशन करू शकतात.
ज्या विद्यार्थ्यांना साधारण दोनशे चाळीस, दोनशे पन्नास मार्क्स आहेत, असे विद्यार्थी डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून डीम युनिव्हर्सिटीसाठी ॲप्लिकेशन्स करू शकतात, की ज्यामध्ये साधारण इयरली सहा साडेसहा लाख रुपये फीसचं बजेट असावं. त्यानंतर ज्या मुलांना हं four hundred and above marks आहेत, असे मुलं डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून पंधरा टक्के गव्हर्नमेंट बी एम एस आणि एडेड बी एम एसला ॲप्लिकेशन्स करू शकतात. आणि ज्या मुलांना साधारण एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे साठ मार्क्स आहेत, अशा विद्यार्थ्यांना मात्र मग आपण यू पीसारख्या राज्यामध्ये एटी फाय पर्सेंट कोट्यातनं किंवा कर्नाटकामध्ये किंवा एम पीमध्ये हे ॲडमिशन्स आपल्याला करता येतात. सो थोडक्यात ज्या मुलांना चांगले मार्क्स आहेत त्यांनी महाराष्ट्राच्या एटी फाय पर्सेंट कोट्यातनं प्र प्रोसेसमध्ये जावं. आता एखाद्याला तीनशे मार्क्स आहेत आणि तो म्हटला की मला महाराष्ट्र स्टेट कोट्याचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, पण मला डबल ए ट्रिपल सीचं करायचं आहे, तर डबल ए ट्रिपल सीमध्ये तो डीम युनिव्हर्सिटीला जाणार आहे का? तर जाणार नाही आहे, कारण महाराष्ट्रात तीनशे मार्काला बी एम एस मिळतं आणि तो जर कॅटेगरीचा विद्यार्थी असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, तर त्याला नॉमिनल फीस महाराष्ट्रात असते. आणि जर तो डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन प्रक्रियेत गेला तर त्या ठिकाणी त्याला डीम युनिव्हर्सिटीला जायचं असेल तर सहा साडेसहा लाख फीस प्रतिवर्ष भरावी लागते. जर ते त्याचं बजेट नाही आहे, त्याला असं वाटत असेल की आपण गव्हर्नमेंट बी एम एससाठी प्रयत्न करू, तर असं होत नाही मित्रांनो. कारण महाराष्ट्रामध्ये जर एखाद्याला कोणत्याही कॅटेगरी घेऊया आपण, एस सी बी सी घेऊ, एन टी डी घेऊ, एन टी सी घेऊ, ओ बी सी घेऊ, ई डब्ल्यू एस घेऊ, जनरल कॅटेगरी घेऊ, यांचा कट ऑफ जर एम बी बी एसचा चारशे पंच्याहत्तर, चारशे ऐंशी आलेला असेल तर त्याच्या खाली चारशे पन्नास, चारशे साठ, चारशे तीस, पण चारशे चाळीस हे मार्क असणारे मुलं महाराष्ट्रातल्या गव्हर्नमेंट बी एम एसच्या सीट्स घेतात. आणि चारशे प्लस, सव्वा चारशे प्लस मार्क्स आहेत पण कु कुठेही ॲडमिशन भेटलं बी एम एसला गव्हर्नमेंटला तर जाण्याची तयारी असेल तर बरेचसे मुलं मग डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातनं पंधरा टक्के कोट्यातनं बी एम एस गव्हर्नमेंटसाठी अर्ज करतात. आणि त्या ठिकाणी महाराष्ट्राचा जो काय कट ऑफ आहे गव्हर्नमेंट बी एम एसचा किंवा एडेड बी एम एसचा, त्यापेक्षा हायर साईडला कट ऑफ हा डबल ए ट्रिपल सीमध्ये असतो. त्यामुळे ज्याला तीनशे मार्क्स आहे त्यांनी महाराष्ट्राच्या राऊंडमधनं जावं. महाराष्ट्राच्या प्रक्रियेतून गेल्यामुळं तुम्हाला कॅटेगरी बेनिफिट मिळतात, बाकीच्या इतर सवलती सोयीसुविधा लागू असतात. साधारण ज्या मुलाला चारशे प्लस मार्क्स आहेत त्यांनी गव्हर्नमेंट बी एम एससाठी नक्की प्रयत्न करावा, एडेड बी एम एससाठी प्रयत्न करावा. ज्या मुलांना दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे मार्क्स आहेत, महाराष्ट्राच्या मॅनेजमेंट कोट्याचं बजेट आहे किंवा महाराष्ट्राच्या मॅनेजमेंट कोट्याचं बजेट आहे, परंतु महाराष्ट्राच्या मॅनेजमेंट कोट्यात जात असताना साधारण कॉलेज घ्यायची वेळ येऊ शकते, तर मग त्याच बजेटमध्ये डीम युनिव्हर्सिटीमध्ये चांगलं कॉलेज मिळू शकतं. म्हणून ह्या मुलांनी जे तर मॅनेजमेंट कोट्यातल्या मुलांनी डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून डीम युनिव्हर्सिटीचा जो पंधरा टक्के मॅनेजमेंट कोटा आहे त्याच्यासाठी त्यांना त्या ठिकाणी जाता येतं.
Sorry eighty five percent quota जो रेग्युलर आहे, त्याची फीस साधारण साडेपाच सहा लाख, साडेसहा लाख पर इयर आहे, त्यामध्ये जाता येतं. मॅनेजमेंट म्हटलं तर येणाराचं तर त्याचं बजेट अजून जास्त असतं. Eighty five percent quota double A triple सीच्या माध्यमातून डीम युनिव्हर्सिटीचा, जे की महाराष्ट्राच्या मॅनेजमेंटच्या कोट्याचं बजेट आणि डीम युनिव्हर्सिटीच्या कोट्याचं बजेट हे ऑलमोस्ट सेम असतं. म्हणून एक ॲडिशनल विषय तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आता शेवटचा जो विषय होता आपल्या व्हिडिओमधला, तो म्हणजे कॅटेगरी बेनिफिट कुठे मिळतात? तर कॅटेगरी बेनिफिट तुम्हाला फक्त तुमच्या राज्यामध्ये जे eighty five percent state quota आहे याच ठिकाणी तुम्हाला कॅटेगरी बेनिफिट मिळतात. काही विद्यार्थ्यांना असा गैरसमज आहे की डबल ए ट्रिपल सीमधनं गव्हर्नमेंट बी एम एस मिळालं, मी कॅटेगरीमध्ये आहे तर मला कॅटेगरी बेनिफिट मिळेल. मिळत नाही मित्रांनो. ऑल इंडिया कोट्यातनं ॲडमिशन घेत असताना तुम्हाला ओपनची फीस भरावी लागते. मग ती बी एम एसचं कॉलेज गव्हर्नमेंट असू द्या किंवा एम बी बी एसचं गव्हर्नमेंट कॉलेज असू द्या, ऑल इंडिया कोट्यातनं महाराष्ट्रात ॲडमिशन घेत असताना ओपनची फीस भरावी लागते. बरेचसे कॉलेजवाले किंवा विद्यार्थ्यांना असं वाटतं की आम्हाला कॅटेगरी बेनिफिट मिळेल, परंतु ह्या ओपन सीट्स असतात. महाराष्ट्रासह बाहेरच्या राज्यातले विद्यार्थीसुद्धा या प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकतात. आपणही बाहेरच्या राज्यात आपल्या विद्यार्थ्यांना प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट करून त्यांना तिकडे ॲडमिशन करून देतो. प्रक्रिया समजून सांगत असताना मला एक आवर्जून सांगायचं आहे, कॅटेगरी बेनिफिट फक्त तुम्हाला तुमच्या राज्यातल्या एटी फाय पर्सेंट स्टेट कोट्यामध्येच उपलब्ध आहेत. अर्थात त्यासाठीची कंडिशन, तुमच्या पालकाचं उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी असावं. सो त्या संदर्भात परत काही नवीन प्रश्न प्रश्न उभे राहू शकतात, परंतु त्यासाठी मी सेपरेटली व्हिडिओ घेऊन येणार आहे की आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर कॅटेगरी बेनिफिट मिळेल का? या संदर्भात मला आतापर्यंत एक हजारपेक्षा जास्त कमेंट आलेले आहेत. या संदर्भातला एक आपण डिटेल व्हिडिओ पूर्वीसुद्धा केलेला आहे, तो खूप लोकांनी बघितला होता. परत आता गरज निर्माण झालेली की आपण तो व्हिडिओ परत नवीन बनवून टाकावा पालकांच्या गरजेसाठी. तो आपण लवकरच घेऊन येऊ. तुर्तास एटी फाय पर्सेंट कोटा सोडता इतर कुठेही कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही, आपण असे सगळ्यांनी नोंद घ्यावी. आणि पंधरा पर्सेंट कोटे जे वेगवेगळे होते ते तुम्हाला मी या ठिकाणी शेअर केलेले आहेत. हा व्हिडिओ आपण व्यवस्थित दुबारा पाहावा, व्यवस्थित पाहून समजून आपल्या सोयीनुसार जे काही गोष्टी करायला पाहिजे त्या आपण नक्की कराव्या. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.